नमस्कार, मी प्राजक्ता आणि स्वागत आहे तुमचं Prajakta's Homestyle Cookingमध्ये. आपल्या सर्वांनाच रोज चहासोबत काहीतरी नवीन आणि चटपटीत खायला हवं असतं. म्हणूनच आज आपण गव्हाच्या पिठापासून चविष्ट, पौष्टिक आणि कुरकुरीत मेथी मठरी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. methi mathri बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. दोन वाटी गव्हाचं पीठ, दीड वाटी मेथीची पाने घेतलेली आहेत, पाव वाटी रवा, तीन ते चार हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक चमचा जिरे जाडसर वाटून घेतलेले आहेत, एक चमचा तीळ, एक चमचा ओवा, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, एक चमचा पिठी साखर आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. चला तर mathri बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी ताटामध्ये गव्हाचं पीठ घेऊया, ते मी चाळून घेते. आता यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे, लाल तिखट घालूया, धनेपूड, हळद, हिंग, पिठी साखर, मीठ चवीनुसार घालायचं आहे, ओवा, तीळ आणि हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं की यामध्ये आपण मिरचीची पेस्ट घालून घेऊया. तेल घालून घ्यायचं आहे दोन चमचे. मेथी घालून घ्यायची आहे, मेथी मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ही कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झालेली आहे. आता आपण साठा बनवायला घेऊया. त्यासाठी दोन चमचे तूप आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता तुपामध्ये हे कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया आणि व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. साठा बनवण्यासाठी घट्ट तुपाचा वापर करायचा. बघू शकता साठा बनवून तयार झालेला आहे. आता या कणकीचा गोळा बनवून घेऊया आणि याची पोळी लाटून घ्यायची आहे. शक्य तेवढी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. लहान मुलांना मेथीची भाजी खायला नाही आवडत, मग त्यांना तुम्ही अशी mathri बनवून दिली तर लहान मुले आवडीने खातात. तुम्ही ही mathri टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. पोळी लाटून झालेली आहे. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आणि बाकीच्याही पोळ्या लाटून घेऊया. ही mathri तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता. एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवल्यानंतर एक महिना ही अगदी व्यवस्थित राहते, अजिबात खराब होत नाही. पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता या पोळीवरती आपण साटा लावून घेऊया. अगदी व्यवस्थित एकसारखा साटा लावून घ्यायचा आहे, जास्तही नाही लावायचा. आता यावरती गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आणि दुसरी पोळी घालून घ्यायची. व्यवस्थित पसरून घ्यायची दुसरी पोळी आणि त्यावरतीही साटा लावून गव्हाचं पीठ घालून घ्यायचं. तिसरी पोळी घालून घेऊया यावरती आणि यालासुद्धा साटा लावून गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. यावरती थोडंसं असं पसरवून घ्यायचं आहे आणि याचे शक्य तेवढे बारीक असे फोल्ड करून घ्यायचे आहेत. रोल करून घ्यायचा आहे आपल्याला, एकदम व्यवस्थित टाईट रोल करून घ्यायचा आहे. आणि हा थोडासा फिरवून घेऊया म्हणजे व्यवस्थित रोल तयार होईल. आता याचे छोटे छोटे गोळे कट करून घ्यायचे आहेत. कट करून झालेले आहेत. आता हा गोळा घेऊन असं वरच्या साईडून प्रेस करून घ्यायचा आणि याच पद्धतीने हा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे छान लेअर सुटतात. सगळे गोळे या पद्धतीनेच करून घ्यायचे आणि आता आपण हे लाटून घेऊया. तुम्ही तेल लावूनही लाटू शकता किंवा पिठावरती सुद्धा लाटू शकता. असं जाडसर लाटून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने लाटायचं आहे, म्हणजे लेयर्स छान सुटतात याला. तुम्ही अशीच ही mathri तळू शकता किंवा त्याला फोर्कच्या साहाय्याने होल करून घ्यायचे, म्हणजे mathri फुगत नाही आणि छान क्रिस्पी तयार होते. आता आपण mathri तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपण mathri घालून घेऊया. मीडियम फ्लेमवर mathri तळून घ्यायची आहे, म्हणजे छान क्रिस्पी होते. यामध्ये आपण गव्हाच्या पिठाचा वापर केल्यामुळे हा एक हेल्दी आणि टेस्टी स्नॅक्सचा ऑप्शन आहे. mathri उलटून घेऊया आपण. बघू शकता mathri तळून झालेली आहे, छान क्रिस्पी झालेली आहे आणि मस्त रंग आलेला आहे याला. प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बाकीच्याही mathri तळून घेऊया. बघू शकता एकदम मस्त लेयर्स आलेले आहेत मठरीला आणि खूप छान झालेली आहे. मस्त रंग आलेला आहे मठरीला, खूप छान लेयर्स दिसत आहेत. एकदम crispy mathri बनून तयार आहे. हेल्दी आणि टेस्टी methi mathri बनून तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.